दिल्लीत झाला व्लादिमीर पुतीन सत्संग. रशियन जनतेला पुतीन नको आहेत. हिंदुस्थानी जनतेला सुद्धा नरेंद्रभाई अवघड जागेवरील दुखणे व अवजड बोजा झाले आहेत. तरीही लोकांच्या डोक्यावर ठाण मांडून बसले आहेत. हे अनाकलनीय होय. हिंदुस्थान रशिया संबंध पुरातन काळापासून चांगले राहिले आहेत. हल्ली मतलब बळकट झाल्याने सर्व वाऱ्यावरच्या गप्पा चालू आहेत. पुतीन हिंदुस्थानात आले रशियन जनतेला माहीत नाही. दिल्लीत पुतीन सत्संग झाला कुणालाच सुद्धा सुगावा लागला नाही, खबर नाही. याला अनागोंदी कारभार म्हणतात. रशियाला चीन हवा, चीनला पाक हवा, पाकला अमेरिका हवा, अमेरिकेला युक्रेन हवा. आपली वाऱ्यावरची वरात चालू आहे. जगात आपला खरा मित्र कोण याचे संशोधन करावे लागेल. संकट समय धावून येणारा सध्या तरी कोणी नाही. आपली बाजारपेठ हीच आपली सुपर पॉवर होय. स्वदेशी नारा बुलंद केला ती वेळ बाबू गेनूची होती. आज तरी सर्वच जण इतिहास विसरले आहेत. युक्रेनच्या कॉमेडी बादशाह अध्यक्ष असून त्याने आन बान शानसाठी लोकांना एका पायावर उभे केले. दोन दोन दिवसांत युक्रेन पादाक्रांत करण्याचे पुतीनचे स्वप्न दोन वर्षे झाले तरी हवेतच हेलकावे खात आहे. दिल्लीत पुतीन मोदी गळाभेट झाली. दोघांचेही काचे एकमेकांत अडकले, कारण त्यांनी हल्ली काचे पट्ट्यांनी बांधले आहेत. लोकांचा प्रचंड रोष आहे. कधी ओढून काढतील नेम नाही. पण त्यामुळे दोघांचेही दुःख समोर आले. आपल्याच बाजारपेठेवर चीन आणि अमेरिका कबुतरे उडवत आहेत. आपले राज्यकर्ते लोकांना अफूची गोळी देऊन कोंबड्यांचे अंडे मोजायला मोजत आहेत. हा निव्वळ नालायकपणा होय. पुतीन सत्संगात पतंजली अदानीने हात धुवून घेतले, बाकी हात चोळत बसले. विमान विमानसेवा ठप्प असतानाही पुतीन आले आणि गेले. हाती काहीच लागले नाही. वंदे मातरमने स्वातंत्र्य मिळवून दिले. त्यावर राजकारण हे हिंदुस्थानचे दुर्भाग्य होय. इंडो रशिया स्वप्न हे स्वप्नच राहणार आहे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.